Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतोय एकदम हेल्दी केकची रेसिपी. मैदा, साखर, रवा, बटर असं कोणतंही साहित्य न वापरता घरातच असलेल्या साहित्यात एकदम मऊ जाळीदार केक कसा बनवायचा ते बघूया. केक आपण कढईमध्ये बनवणार आहोत, म्हणून कढईला सर्वात आधी प्रीहीट करायला ठेवायचं. तर कढईमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मी हे खूप वेळा वापरलेलं मीठ आहे म्हणून हे असं दिसतंय. या मिठावरती एक छोटीशी प्लेट किंवा स्टँड काहीही तुम्ही ठेवू शकता आणि या कढईवर झाकून याला मध्यम आचेवरती गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण केकचं बॅटर बनवून घेऊ. केकसाठी तीन चतुर्थांश कप गूळ पावडर घेतलेली आहे मी. तीन चतुर्थांश म्हणजे एक कपला थोडंसं कमी का गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये तीन चमचे तूप मेल्ट करून वापरते मी, वितळवून घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. त्यासोबत थोडंसं दूध, मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, त्यातलं सध्या थोडंसं दूध वापरते, बाकीचं दूध आपण नंतर वापरणार आहोत. आणि या गुळाला दुधामध्ये व्यवस्थित विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. केक बनवताना मेजरमेंटसाठी एखादं भांडं सेट करून ठेवा, वाटी किंवा ग्लास काहीही चालेल. तुपाऐवजी तेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि गूळ पावडर नसेल तर गूळ शक्यतो खिसून वापरायचा, म्हणजे तो लवकर विरघळतो. एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण गूळ मोजला होता त्याच कपाने एक कप पीठ घ्यायचं. एक टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे. आपले घरातले जे नाश्त्याचे चमचे असतात त्याच चमच्याने हे मेजरमेंट घ्यायचं. वन फोर्थ टीस्पून सोडा टाकायचा आहे आणि आपले सगळे फ्लेवर्स बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. एक चमचा वेलची पावडर टाकते मी, याऐवजी जायफळ किंवा व्हॅनिला इसेन्स तुम्ही वापरू शकता. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केकचं बॅटर जास्त फेटण्याची गरज नसते, फक्त गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत यामध्ये. बॅटर थोडंसं घट्ट झालंय म्हणून आपण जे दूध बाजूला काढून ठेवलं होतं ते यामध्ये थोडं थोडं ओतून मिक्स करायचं आहे. एकदम सगळं दूध टाकायचं नाही. आपलं केकचं बॅटर तयार आहे. एक कप पिठाला एक वाटी दूध, परफेक्ट बॅटर तयार होतं. याला जरा आपण बाजूला ठेवूयात आणि केक टीन बेकिंगसाठी तयार करून घेऊ. त्यासाठी केक टीनला तेल किंवा तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की यामध्ये एक चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित केक टीनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. शिल्लक पीठ झटकून काढून टाकायचं, हे नंतर चपातीसाठी आपल्याला वापरता येतं. आपला केक टीनसुद्धा इथे तयार झालेला आहे. याला जरा बाजूला ठेवूया आणि केक बेक करायला ठेवण्याच्या आधी बॅटरमध्ये एक टीस्पून व्हिनेगर किंवा अर्ध्या लिंबाचा रस ओतायचा आणि पटकन याला फेटून घ्यायचा आहे. केक बॅटरमध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस मिक्स केल्यावर बॅटरचा रंग बदलून फेसाळ पांढरट रंग होत असतो.
तर हे बॅटर आपण पटकन केक टीनमध्ये ओतून घेऊया. केक टीनला दोन ते तीन वेळा हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं आहे. यावर थोडेसे बदामाचे तुकडे टाकतेय मी, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपला केक बेकिंगसाठी तयार आहे आणि कढईसुद्धा आपली प्रीहीट झालेली आहे. तर कढईचं झाकण काढायचं, केक टीनला कढईमध्ये ठेवायचं आहे आणि यावर झाकण ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे मंद आचेवरती केक बेक करून घ्यायचा आहे. चाळीस मिनिटांमध्येच मस्त आपला पौष्टिक केक बेक झालेला आहे. याला आपण बाहेर काढून घेऊयात. याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मग केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. केक पूर्ण थंडगार झाल्यावर सुरीच्या साहाय्याने केकच्या कडा सोडवून घ्यायच्यात आणि केक डिमोल्ड करायचा आहे. मस्त मऊ लुसलुशीत आपला केक तयार झालेला आहे, बेक झाला आहे व्यवस्थित. मी याला कट करून दाखवते. हे बघा, एकदम मऊ जाळीदार गव्हाचं पीठ आणि गूळ घातलेला एकदम पौष्टिक आपला केक किती छान तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.